अजो महार्हः स्वाभाव्यो जितामित्रः प्रमोदनः आनंदो नंदनो नंदः सत्यधर्मा त्रिविक्रमः. अज, अ म्हणजे विष्णू, त्याच्यापासून जन्मलेला, काम हे ज्याचे स्वरूप आहे किंवा जन्मरहित. महार्ह पूजन करण्यास योग्य, श्रेष्ठ. स्वाभाव्य उत्पन्न न होणे हा ज्याचा स्वभाव आहे, जो नित्यसिद्ध आहे. जितामित्र शत्रूंना जिंकणारा, कामक्रोधासारखे अंतर्गत आणि रावणासारखे बाह्य शत्रू ज्याने जिंकले आहेत असा. प्रमोदन सदैव आनंदित असलेला किंवा आनंदित करणारा. आनंद, आनंद हे ज्याचे स्वरूप आहे. नंदन आनंदित करणारा. नंद सर्व प्रकारच्या समृद्धीने संपन्न. आनंद असे पद मानले तर वैषयिक सुखाचा ज्याच्याजवळ अभाव आहे असा अर्थ होतो. सत्यधर्मा ज्याचे सच्चिदानंदादी किंवा ज्ञानवैराग्य ऐश्वर्यादी धर्म सत्य आहेत. त्रिविक्रम तिन्ही लोकांना जिंकणारा किंवा तिन्ही लोकांना जिंकण्याचा पराक्रम ज्याने केला आहे. वामनावतारामध्ये विराट रूप धारण करून तीन पावले टाकून तिन्ही लोक व्यापले होते, त्या प्रसंगाला अनुलक्षून हे नाव प्राप्त झाले आहे.